ऑफिसमधल्या एका सुंदर आणि गुणी मुलीशी रविराजचे आधी प्रेम आणि मग लग्न ठरले होते. नीता नाव तिचं. रविराजची होणारी पत्नी. ती देखील बुद्धिमान होती. आपल्या एकुलत्या एका मुलाच्या लग्नाच्या तयारीत काहीही कमी पडू नये म्हणून सुधाताई आणि विनायकराव बारीकसारीक गोष्टींची काळजी घेत होते. सगळे काही सुरळीत चालू होते आणि अचानक एके दिवशी एका वाईट बातमीने सगळ्या आनंदावर विरजण घातले. नीताचे एका अपघातात निधन झाले. सुधाताई आज दुपारपासूनच खूप अस्वस्थ होत्या. घरातील कामात देखील त्यांचे लक्ष लागत नव्हते. नेहमी अगदी प्रेमाने सर्व काही करणारी आपली पत्नी इतकी अस्वस्थ झालेली पाहून विनायकराव देखील काळजीत पडले. खरं तर गेले चार महिने या उभयतांनी घरात काही गोडधोड केले नव्हते की कुणा नातेवाईकांकडे गेले नव्हते. सुधाताई आणि विनायकराव हे एका अतिशय सुंदर कुटुंबातील जोडपे होते. लग्नाला बारा वर्ष होऊनही घरात पाळणा हलेना. अपत्यप्राप्तीसाठी नातेवाईकांनी थोरामोठ्यांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीची त्यांनी मनोभावे पूर्तता केली. शेवटी वर्तमानपत्रातील एका जाहिरातीने त्यांचे लक्ष वेधले. आता हाच शेवटचा पर्याय म्हणून त्यांनी डॉक्टर साने यांच्याकडे उपचार करण्याचे ठरविले. आणि आश्चर्य म्हणजे अगदी पहिल्याच महिन्यात त्यांना गोड बातमी मिळाली. त्यांच्या आनंदाला पारावार राहिले नाही. मोठ्या कौतुकाने बाळाचे सर्व काही केले. रविराज हा त्यांचा एकुलता एक मुलगा. त्यांचे सर्वस्व होते. दोघांच्याही प्रेमात आणि संस्कारात तो वाढत होता. शालेय व महाविद्यालयीन जीवनात तो एक हुशार आणि अष्टपैलू विद्यार्थी म्हणून सर्वांचाच लाड लाडका होता. पुढे त्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि पहिल्याच प्रयत्नात तो मोठा अधिकारी झाला. सुधाताई आणि विनायकरावांना त्याचा फार फार अभिमान वाटत होता. त्याच्याच ऑफिसमधल्या एक सुंदर आणि गुणी मुलीशी रविराजचं आधी प्रेम आणि मग लग्न ठरले होते. नीता नाव तिचं. रविराजची होणारी पत्नी ती. ती देखील बुद्धिमान होती. आपल्या एकुलत्या एका मुलाच्या लग्नाच्या तयारीत काहीही कमी पडू नये म्हणून सुधाताई आणि विनायकराव बारीकसारीक गोष्टींची काळजी घेत होते.
सगळं काही अगदी व्यवस्थित चालू होतं आणि अचानक एके दिवशी एका वाईट बातमीने सगळ्या आनंदावर विरजण घातले. नीताचे एका अपघातात निधन झाले. रविराजला या बातमीचा इतका जबरदस्त धक्का बसला की तो चार महिने अबोल निर्विकार झाला होता. मानसोपचार तज्ज्ञही त्याच्या या अवस्थेपुढे हतबल झाले. सुधाताई आणि विनायकराव पार खचून गेले होते. आज अचानक एक फोन आला. पलीकडून एक मुलगी बोलत होती. तिने त्याला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. फोनवरील त्या संभाषणाने सुधाताई अस्वस्थ होत्या. कोण असेल ही मुलगी? हिला रवीला का भेटायचं आहे? या विचाराने सुधाताई बेचैन झाल्या होत्या आणि म्हणूनच सकाळपासून त्या अस्वस्थ होत्या. फोनवरही सांगितल्याप्रमाणे ती मुलगी घरी आली. येताच तिने सुधाताई आणि विनायकरावांना वाकून नमस्कार केला. सुधाताईंनी चहा केला. चहा घेत ती सांगू लागली, मी प्रिया कुलकर्णी. गेली दोन वर्ष हृदयविकाराने आजारी होते. हृदय प्रत्यारोपण हाच एकमेव उपाय डॉक्टरांनी सांगितला होता. हृदयदाता न मिळाल्याने माझी जग जगण्याची उमेदच संपली होती. पण चार महिन्यापूर्वी आमच्या डॉक्टरांचा मला फोन आला. नीता राणे नावाची एक तरुण मुलगी आपलं हृदय मला देत होती. ती अखेरचे श्वास घेत होती. तिची शेवटची इच्छा म्हणून मला तिने भेटायला बोलवले. तेव्हा शेवटच्या क्षणी तिने मला रविराजविषयी सांगितलं आणि या जगाचा निरोप घेतला. माझ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया क्रिया झाली आणि तिने मला नवीन जीवनदान दिले. खरं सांगू, त्या दिवसापासून माझे मन रविराजला भेटण्यासाठी आतुर झाले आहे. कृपया मला त्याला भेटू द्या. सुधाताई आणि विनायक रावांना हे काय चालले आहे हेच कळेना. त्यांनी तिला त्याची खोली दाखवली. पाठमोऱ्या रविराजला हाक मारण्यासाठी नकळतच तिच्या मुखातून शब्द निघाले, रवी. आणि काय आश्चर्य, निर्विकार तो पटकन मागे वळला. दोघे एकमेकांकडे पाहू लागले. तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते. एका हृदयाची साद दुसऱ्या हृदयाने ऐकली होती.
तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नीरज आणि वीणाच्या अतिशय सुंदर अशा लव्ह स्टोरीचे भाग मनाचे धागे या नावाने अपलोड होत आहेत, तेही बघायला विसरू नका. Please like, share and subscribe. Thanks for watching.